मित्रांनो, हा माझा 112वा आहे. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय आहे. तर आजचा विषय आहे मित्रांनो, नकारात्मकता आपली जीवन ऊर्जा गोठवत राहते. नकारात्मकता आपली जीवनाची जी ऊर्जा असते, म्हणजे जीवन ऊर्जा गोठवत राहते. काय विषय आहे आपण समजून घ्या. जीवनाचे सर्वात मोठे सत्य हेच आहे की, जीवनाचे सर्वात मोठे सत्य हेच आहे की ते कोणासाठी थांबत नाही. बापरे, ते कोणासाठी थांबत नाही, ना दुःखासाठी ना सुखासाठी. त्यामुळे जोपर्यंत जीवन आहे, त्यामुळे जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत याला फुल स्टॉप लागू शकत नाही. मित्रांनो, चांगली माहिती आहे का? फर्स्ट क्लास एकदम. ज्या जीवाने पृथ्वीवर जन्म घेतला आहे, ज्या जीवाने पृथ्वीवर जन्म घेतला आहे, ज्या जीवनात कोणत्याही प्रकारचे चैतन्य आहे, ज्या जीवनात कोणत्याही प्रकारचे चैतन्य आहे, त्याच्या वाटेत चढ उतार असणारच. त्याच्या वाटेत चढ उतार हे असणारच. हे चढ उतार जीवन बनवतात. हे चढ उतार जीवन बनवतात. यांच्या विना जीवनाला काहीही अर्थ नसतो. हे जे चढ उतार आहेत यांच्या विना जीवनाला कोणताही अर्थ नाही. जीवनाचा अर्थ आपण गती व जडत्व यापैकी काय निवडतो? जीवनाचा अर्थ आपण गती आणि जडत्व यापैकी काय निवडतो यावरून ठरत असतं. यावरून ठरत असतं. नकारात्मकता कोणत्याही रूपात आपल्या जीवनात जर सामील झाली यावरून ठरत असतं. नकारात्मकता कोणत्याही रूपात आपल्या जीवनात जर सामील झाली तर ती हळूहळू आपली जीवन ऊर्जा गोठवत राहते.
ती दगडी बनत जाते, ती दगडी बनत जाते. आपण हळूहळू जड होऊ लागतो. बघा, पण जर आम्ही नकारात्मकता निवडली असेल, पण जर आम्ही नकारात्मकता निवडली असेल तर पाण्यासारखे द्रवरूप होता, तर आपण पाण्यासारखे द्रवरूप होता. जर आम्ही सकारात्मकता निवडली असेल तर आपण पाण्यासारखे द्रवरूप होता. आपण जेवढे द्रवरूप होत जाता, आपल्या आत बाहेर तितकेच नवे उमाळे फुटू लागतात. आपण जेवढे द्रवरूप होत पसरू लागतो, तेवढाच आपल्या जीवनाचा प्रवाह विशाल आणि विराट होत जातो. बघा मित्रांनो, थोडीशी कठीण आहे पण चांगली बातमी आहे. चांगली म्हणजे समजण्यासारखं माहिती आहे. तर एक आणखी एक तुम्हाला काही चांगली गोष्ट सांगतो, ऐकून घ्या. मनशांती मिळण्यासाठी तुमचे विचार स्वहस्ताक्षरात लिहा. मनशांती मिळवण्यासाठी तुमचे विचार स्वहस्ताक्षरात लिहा. काय ते बघूया. ज्यावेळी विचारावर नियंत्रण ठेवणे मनास अवघड जाते, ज्यावेळी विचारावर नियंत्रण ठेवणे मनास अवघड जाते, त्यावेळी हृदय किंवा आत्म्याचा गोंधळ वाढत जातो. त्यावेळी हृदय किंवा आत्म्याचा गोंधळ वाढत जातो, मनात अशांती वाढते. जर मनात खरोखर शांती अनुभवायची असेल तर विचारांवर लक्ष ठेवले पाहिजे. मनात आलेले विचार लिहून काढून त्यांचे पृथक्करण करायला हवे आणि विचारात बदल करायचे. ही प्रक्रिया खूप चांगली आहे. काय? मनात आलेले विचार लिहून काढून त्याचे पृथक्करण करायचे आणि विचार बदल करायचे. ही प्रक्रिया खूप चांगली आहे. पण नवी पिढी विचार लिहून काढायला तयार नसते. खरे म्हणजे स्वहस्ताक्षरात लिहिणे टाईप करण्यापेक्षा केव्हाही चांगले. दोन्ही प्रक्रियेत हाताने मेंदूपर्यंत पोहोचणारे संदेश, मेंदूला मिळणाऱ्या भावना वेगळ्या असतात.
आणि आपल्या हस्ताक्षराची सर कशाला येत नाही. थोडक्यात विचार आपल्या अस्तित्वाचे मूळ घटक आहे. थोडक्यात म्हणजे विचार आपल्या अस्तित्वाचे मूळ घटक आहे. विचार बदलले की मन, हृदय आणि आत्मा सगळे बदलल्यासारखे वाटते. Very good. जीवनात शांतीचा अनुभव येतो. जीवनात शांतीचा अनुभव येतो जिथे विचारात स्पष्टता आहे, आंतरिक कलह नाही, भावनांचा अतिरेक नाही, तिथे शांती आपोआप येते. परत एकदा ऐका. जीवनात शांतीचा अनुभव येतो जिथे विचारात स्पष्टता येते, आंतरिक कलह नाही, भावनांचा अतिरेक नाही, तिथे शांती आपोआप येते. हृदय, बुद्धी आणि आत्मा यांचा विचार एकच आहे. हृदय, बुद्धी आणि आत्मा यांचा विचार एकच आहे. अशा विचारापेक्षा समृद्धी दुसरी नाही. मित्रांनो, हे दोन मी तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्या जर अंमलात जर आणल्या आणि त्याच्यावरती थोडासा अभ्यास केला तर तुमच्यामध्ये बराचसा बदल होईल आणि जीवन तुमचं अगदी सुरळीत होईल आणि मनशांती लाभेल आणि जीवनाची ऊर्जा वाढेल वगैरेसाठी मी या तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हे माझा व्हिडिओ संपलेला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.